सगळे ऑनलाईन हे तीन तीन चार चार वस्तू रातची आणि ते तर फेसबुक बघितलं का एको पोस्ट नाही मग तू ऑनलाईन करतो काय रातभर का बघा दादा सात आठ जवळ कचा कच्चा नारायणगडाचा पोस्ट टाक ना सगळे या म्हणून सांगा सगळे एक जुटीनारा आता आम्ही सगळा पॉईंट बघतो तुम्ही जर ढकल मला पॉईंट बघता येणार ना मला येत नाही चालता खूप कोंब्या आणि खपा खप खपा खप खपा खप हव ना तसंच म्हणतात का वाच म्हणते सगळं मोकळं पटांगण करते असं मला मोकळं दिसतं म्हणलं आता फ्रेश आपल्याला जाता येते हे थोडंच राहत होती लगेच पुढे येते सगळे जण तुम्ही यात का ते तुमचं प्रेम पण मला चालतं येणार ना ना मग काम करता येत नाहीत मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या जाणार आता किती सांगितलं तर तुम्ही ऐकणार थोडा टाइम तुम्ही येणारे एक काढून एक काढून दि लगेच बाजू जात एक मला सुरुवात आपण नंतर काढू आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आले गडाऊन काय संदेश जाणारे हेही सगळ्यांच्या लक्षात आले तुम्ही मात्र ताकतेना तयारी करा आपल्याला काहीच नाही पाहिजे गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे इतक्या ताकतेना तयारी करा दिसता जिल्हा पुरा बाहेर काढा मराठवाडा तिकडे तयारीला लागलाय मी बघतोय सगळे तयारीला लागले लय मोठी जबाबदारी बरं मला नाही मला खात्री कमी नाही पडत तुम्ही लय चांगल्या चांगले जिर तुम्ही काय काय तुम्ही सोपे नाही तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करतात तुम्हाला सगळ्याला सगळे नमुने बाज लय कलाकार माणस तुम्ही तुम्ही सोपे नाही तुम्ही बरोबर करताय तुम्हाला सहज सांगितलं आठ दिवस आधी तरी कार्यक्रम होतोय आणि आता देव गाडाचा आहे गडाचा म्हणल्यावर काही इशिज नाही पुढचं बघू पुढचा मी आहे ना तुम्ही बाकीचं काळजी ना करू आता ते पॉइंट बघू आपण फक्त तेवढाच बघू बाबाचेात फुडूर यायचं नको यायचं नको फुलं ते करू गाडावर

आणि आजती करू दादा बाबा हे आष्टी वाले करते बरोबर दादा तुम्ही आदेश द्या दादाला ऐनी मान ने करा चला पाणिवा करा नरेश चित्रे के राम राम के खाली बसा आम्ही आपण बस खाली बसा पराठा एक पाणिवा आपण सगळेजण काय करा जास्त भर त्याच्यावर द्या आता का। बर... आपले आपले बर का, दे दे। का, का आप... दे दे था। आपले सगळे भर आपली बरं का सगळी टीम आपली जी बीड जिल्ह्याची आपली जी आई छत्तीस जिल्हा छत्तीस जिल्ह्या बी ते होईल मरा थांबा थांबव तुम्ही मला पेठ येतो परत म्हणतात बोला आपली जी शेवट टीम ती जर जोराने काम करा चोवीस घंटे चोवीस घंटे चोवीस घंटे करावं लागेल चोवीस घंटे तुम्ही जोर तुम्ही संघर्ष करा तुम्ही जोर मला जो वाटत नाही आणि मी उभा तुम्ही उठत नाही नाही जाता आपण काय करू सगळे पाणी करून घेऊ सगळे काम महत्वाचे तुम्ही फक्त लोक बाहेर काढायला कमी नका माता मावल्यावर